29 नोव्हेंबर 1994 या दिवशी एका अशा अभिनेत्रीचा जन्म झाला जी पुढे जाऊन मराठी टीव्ही टेलिव्हिजनमध्ये एक वेगळेच नाव कमवेल, जिचे आज मराठी टेलिव्हिजनमध्ये मोठ्या प्रमाणात फॅन्स फॉलोविंग आहेत. या अभिनेत्रीला एका मालिकेतून अचानक बाहेर काढले गेले, पण तिने या गोष्टीचा जराही विचार न करता परत एकदा शून्यातून वर उभी राहिली. आपण बोलतोय मराठी टेलिव्हिजनमध्ये प्रसिद्ध अभिनेत्री Priyanka Tendulkar या अभिनेत्रीबद्दल. प्रियांकाने शालेय शिक्षण शिकत असतानाच स्वप्न पाहिले होते की आपणही टीव्ही टेलिव्हिजनमध्ये यावे आणि ती या स्वप्नांबरोबरच पाऊल टाकत राहिली. शालेय शिक्षणानंतर प्रियांकाने बॅचलर ऑफ आर्ट्स BA ची लिंक या क्षेत्रातून आपले कॉलेज पूर्ण केले. कॉलेजनंतर Priyanka Tendulkar यांनी आपल्या आयुष्याचे लक्ष अभिनयाकडे केंद्रित केले. त्यानंतर प्रियांकाने सुरुवातीला अनेक ऑडिशन्स दिल्या, तसेच काही लघुनाटे आणि शॉर्ट फिल्म्समध्ये सुरुवात केली. नंतर तिने मॉडेलिंग प्रोजेक्टमध्ये सुद्धा भाग घेतला. परंतु प्रियांकाची सुरुवात ही अनेक वेळा नकारानेच गेली होती, पण तिने हार मानली नाही, ती पुढे जात राहिली. त्यांच्या मेहनतीमुळे आणि आत्मविश्वासामुळे त्यांना 2014च्या सुमारास काही जाहिरातींमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्याच काळात प्रियांकाने थिएटरकडे वळण्याचा निर्णय घेतला, कारण तिच्या मनात होते की सध्याच्या काळात खरी अभिनयाची शाळा म्हणजेच रंगभूमी आहे आणि हा मार्ग त्यांच्यासाठी एक सर्वोत्तम मार्ग ठरला होता. कारण यानंतर त्यांना 2019मध्ये फुलपाखरू या मालिकेत मोठी अपॉर्च्युनिटी मिळाली आणि ती ऑपॉर्च्युनिटी प्रियांकाने अजिबात सोडली नाही. आणि 2019मध्ये प्रियांकाच्या पहिल्या मालिकेमुळे फुलपाखरू तिला मोठी ओळख मिळाली. तसेच त्यांच्या अभिनयाने त्यांना प्रेक्षकांच्या मनात वेगळं स्थान मिळवलं. पण या मोठ्या यशाबरोबरच त्यांच्या जीवनात एक ट्विस्ट येतो. Priyanka Tendulkar यांनी एका पॉडकास्टमध्ये सांगितले आहे की त्यांना एका मालिकेमधून न सांगता अचानकपणे काढून टाकण्यात आले होते आणि या गोष्टीचा त्यांना थोड्या प्रमाणात त्रासही झाला होता. पण त्यांनी स्वतःला सावरत पुन्हा सातत्याने सुरुवात केली आणि फुलपाखरू या मालिकेत जे यश मिळाले होते त्याच यशाच्या जोरावर त्यांना नंतर Tharla Tar Mag या लोकप्रिय मालिकेत मुख्य भूमिका मिळाली आणि इथून त्यांच्या करिअरला एक नवा उंचाव मिळाला. सांगायचं झालं तर कॉलेजनंतर प्रियंका यांनी मॉडेलिंग रायटरो थिएटर रायटरो टीव्ही असा प्रवास केला. त्यांनी सातत्य, आत्मविश्वास आणि कष्टाच्या जोरावर स्वतःचं नाव मराठी मालिकांच्या विश्वात कमावलं. सध्या त्यांचा प्रति एपिसोड मानधन सुमारे 10,000 रुपये आहे. त्यांची नेटवर्थ अंदाजे 35 रुपये ते 40 लाख रुपये इतकी आहे. Priyanka Tendulkar यांचा प्रवास म्हणजे स्वप्नांवर विश्वास, मेहनतीचा आदर्श आणि स्वतःवरची श्रद्धा. अशाच प्रेरणादायी व्यक्तींबद्दल जाणून घेण्यासाठी चॅनल Starsutraला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.